नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. नवरात्राला उत्साहात सुरुवात आहे. तेरणा ट्रस्टने नवरात्राच्या घटस्थापनेच्या दिनी स्त्रीचा सन्मान वाढावा, तिला आधार मिळावा, ती स्वतःच्या पा पाव पायावर उभी राहावी यासाठी स्त्री नारी शक्ती केंद्राची सु प्रारंभ केला. तुळजापूरचे भाजपचे आमदार आणि तेरणा ट्रस्टचे <clears throat> संचालक असलेले आमदार राणा जगजित सिंह पाटील, ज्येष्ठ लेखिका कमलताई नलावडे, नंदाताई पुनगुडे, ॲडव्होकेट मैना भोसले, ॲडव्होकेट दीपाली जहागीरदार, ॲडव्होकेट सुजाता माळी आदींच्या उपस्थितीत घटस्थापनेच्या दिनी या स्त्री नारी शक्ती केंद्राचा प्रारंभ करण्यात आला. या स्त्री नारी शक्तीनं एक हेल्पलाईन नंबर पण त्याच दिवशी सुरू केला आहे. तो हेल्प हेल्पलाईन नंबर आहे चौऱ्याण्णव एकवीस एकवीस बारा सत्याहत्तर. या हेल्पलाईन क्रमांकावर कुठलीही स्त्रीच्या सम स्त्रीला अडचण आली तिनं फोन लावावा आणि आपल्या <clears throat> समेस समस्येचं निराकरण करावं असं <clears throat> या कार्यक्रमाच्या वेळी बोलताना <clears throat> सांगण्यात आलं. हा हा नंबर हेल्पलाईन नंबर परत ऐका, चौऱ्याण्णव एकवीस एकवीस बारा एकवीस. <clears throat> या हेल्प नारी स्त्री नारी शक्ती केंद्रात महिलांसाठी <clears throat> कर्ज प्रकरणे, त्यांच्यावर त्यांची अडकलेली शासकीय स्तरावरील कामे, <clears throat> आरोग्य, पाल्यांचं शिक्षण आदीबाबतच्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न केला जा जाणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. धाराशिव जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीचे चार विधानसभा मतदारसंघ, त्या चारही विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुका तर लवकरच जाहीर होण्याची शक्यता असून त्या दृष्टीने जिल्हा प्रशासनाने निवडणुकीच्या तयारीला वेग दिला आहे. ऑगस्ट अखेरपर्यंत <clears throat> चारी विधानसभा मतदारसंघात नऊ मतदारांनी नोंद नोंदणी केलेली असून यामुळं जवळपास लोकसभा नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीपेक्षा या चार म विधानसभा मतदारसंघात एकूण सत्तावीस हजार दोनशे नव्वद नवीन मतदारांची भर पडली असून यामुळं या चारही विधानसभा मतदारसंघात मिळून एकूण वीस नवीन मतदान केंद्रे पण सुरू होण्याची शक्यता आहे. मतद या मतदारसंघात कशा प्रकारे किती मतां मतांची नवीन नोंद झाली आहे त्याची माहिती आपण जाणून घेऊया. उमरगा लोहारा हा विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव असणारा मतदारसंघ असणार असून त्या मतदारसंघात चार हजार पाचशे नऊ नवीन मतदारांची नोंदणी झालेली आहे. तुळजापूर हा सर्वसाधारण खुल्या गटासाठीचा मतदार विधानसभा मतदारसंघ असून त्या मतदारसंघात आठ हजार तीनशे त्र्याहत्तर एवढे नवीन मतदान वाढलं आहे. धाराशिव कळंब हाही खुला खुल्या प्रवर्गासाठी असलेला विधानसभा मतदारसंघ असून या मतदारसंघात नऊ हजार आठशे पंचवीस एवढे नवीन मतदार नोंदले गेलेले आहेत. तर परांडा या विधानसभा मतदारसंघात चार हजार पाचशे त्र्याऐंशी नऊ मतदारांची नोंद झालेली आहे. यावरून सर्वाधिक नवीन मतदार झाले आहेत ते धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघात, त्यानंतर तुळजापूर मतदारसंघ, त्याच्यानंतर <clears throat> Paranda आणि सरते शेवटी उमरगा लोहारा मतदारसंघ आहे. <clears throat> या निवडणुकीसाठी विविध प्रशिक्षण कार्यक्रम, मतदार याद्या परत अद्ययावत करणे, त्याची त्या जाहीर करणे आदी कामे अगदी अंतिम टप्प्यात आहे. मतदार यादी तर जाहीर झा झालेलीच आहे, पण आता त्यात आणखी भर पडलेल्या नऊ मतदारांची यादी पण जाहीर होईल. त्यामुळं <clears throat> निवडणूक लढू इच्छिणाऱ्या उमेदवारांना त्याची मदतच होणार आहे. जिल्ह्यात जवळपास सरासरीपेक्षा अगदी दीडपट एवढा पाऊस झाल्याचे अनेक ठिकाणी नोंद आहे नोंदी आहे. मात्र तरीही या अतिपा पावसामुळं पीक आणेवारी अजून <clears throat> अंदाज कुणी बांधलेला नाही, पण तरीही शासनाच्या याच्यातून जी माहिती उपलब्ध झाली आहे त्यानुसार छप्पन पॉईंट चोवीस पैसे एवढी धाराशिव जिल्ह्याची पीक आणेवारी असल्याची माहिती समजत आहे. त्यामुळं मग पुढं.
<clears throat> ओला दुष् अनुदान, ओला दुष्काळ जाहीर होणे आदी बाबीवर त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळं लवकरात लवकर सर्व महसूल मंडळातील पीक आणेवारीच काढावी आणि ती जाहीर करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.